आज आपण सर्वांचे ऑल टाईम फेवरेट असे व्हॅनिला आइस्क्रीमची रेसिपी बघणार आहे, तेही मार्केटसारखे छान क्रीमी आणि सॉफ्ट असे व तितक्या सोप्या पद्धतीने कशा प्रकारे बनवायचं ते आज आपण बघणार आहे.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, the special food मराठीवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. रेसिपीकडे जाण्याआधी आजची रेसिपी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून बाजूच्या घंटीलाही क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला येईल.
आइस्क्रीम करण्यासाठी सर्वात पहिले एक कप इतका नॉन डेअरी व्हिपिंग क्रीम घ्यायचा आहे. याला सॉफ्ट पीक येईपर्यंत इलेक्ट्रिक ब्लेंडरने व्हिप करायचे आहे. जर तुम्हाला उपवासाकरिता आइस्क्रीम बनवायचं असेल तर तुम्ही या रेसिपीमध्ये काय काय बदल करायचे ते मी डिटेलमध्ये आइस्क्रीम बेस वन या रेसिपीमध्ये सांगितले आहे व त्याची लिंक देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली दिलेली आहे. किंवा जर तुम्हाला वेगळ्या प्रकारे आइस्क्रीम बेस बनवायचा असेल आणि त्यापासून आइस्क्रीम तयार करायचं असेल तर त्याची देखील लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आइस्क्रीम बेस टू या नावाने. यात आता अर्धा कप इतकं कंडेन्स मिल्क घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा कप इतकं फ्रेश क्रीम घालायचं आहे. तुम्हाला रेडीमेडवाला फ्रेश क्रीम वापरायचं नसेल तर याऐवजी काय वापरायचं आणि कसं वापरायचं तेही मी आइस्क्रीम बेस वनमध्ये डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. आता याला इलेक्ट्रिक ब्लेंडरने व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला तीन चमचे इतकी पिठी साखर घालून घ्यायची आहे. पिठी साखर घातल्यानंतर देखील याला एक वेळा इलेक्ट्रिक ब्लेंडरने मी फिरवून घेणार आहे. आता हा आइस्क्रीम बेस तयार झालेला आहे. साधारण एक ते सव्वा लिटर इतका हा आइस्क्रीम बेस आहे. तुम्ही हा पूर्ण देखील एकाच वेळेला यूज करू शकता, कुठल्याही एकाच फ्लेवरचा आइस्क्रीम बनवण्यासाठी किंवा वेगवेगळ्या आइस्क्रीम देखील याच्यापासून तुम्ही बनवू शकता. तयार झालेला आइस्क्रीम बेस दोनशे पन्नास एम एलच्या कपानी दोन कप इतका म्हणजेच पाचशे एम एल इतका आपल्याला आइस्क्रीमचा बेस जो आहे तो वेगळ्या बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. यामध्ये आता आपल्याला अर्धा टीस्पून इतकं व्हॅनिला इसेन्स घालायचं आहे, कारण आपण व्हॅनिला फ्लेवरचा आइस्क्रीम बनवत आहे. यामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचा कलर वापरण्याची गरज नाही. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कुठल्याही प्रकारचा कलर याच्यामध्ये घालू शकता, परंतु vanilla ice cream जे आहे ते व्हाईटच असतं, त्यामुळे मी याच्यामध्ये कुठलाही कलर वापरणार नाहीये. हा इसेन्स घातल्यानंतर याला व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. तयार झालेले आइस्क्रीमचे मिश्रण जे आहे ते आपल्याला एका एअरटाईट कंटेनरमध्ये भरून घ्यायचे आहे. आइस्क्रीम सेट करण्यासाठी नेहमी एअरटाईट कंटेनरचाच वापर करायचा आहे, जेणेकरून यामध्ये कुठलेही आईस क्रिस्टल्स होणार नाही. आता हे आइस्क्रीमचे मिश्रण जे आहे ते मी या एअरटाईट कंटेनरमध्ये भरून घेतलेले आहे. यामध्ये आईस क्रिस्टल होऊ नये यासाठी आपण याला ॲल्युमिनियम फॉईल शीट लावून घेणार आहे. बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही प्लॅस्टिक फूड रॅप पेपरचा देखील इथे वापर करू शकता व त्यानंतर याला झाकण लावून घ्यायचं आहे. आता हा आइस्क्रीमचा कंटेनर आपल्याला आठ ते दहा तास किंवा रात्रभरासाठी फ्रीझरमध्ये हाय स्पीडवरती सेट करायला ठेवायचा आहे. हाय स्पीडवरती ठेवल्यानंतरच आपलं आइस्क्रीम जे आहे ते व्यवस्थित सेट होतं. आता आपले vanilla ice cream छान सेट झालेले आहे. आता आपण हा ॲल्युमिनियम फॉईल पेपर काढून घ्यायचा आहे.
बघा किती छान असे आपले vanilla ice cream सेट झालेले आहे. माझ्याकडे अशा प्रकारचे आइस्क्रीम स्कूपर आहे, यांनी मी आइस्क्रीम सर्व करणार आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कुठल्याही चमच्याने देखील आइस्क्रीम सर्व करू शकता. बघा हे आइस्क्रीम किती छान असे मार्केटसारखे क्रीमी आणि सॉफ्ट असे तयार झालेले आहे. हे मी एका बाउलमध्ये काढून घेते आहे. अशा प्रकारे आपले मार्केटसारखे छान क्रीमी आणि सॉफ्ट असे vanilla ice cream घरच्या घरी तयार झालेले आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये लिहून पाठवायला विसरू नका. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी बरोबर.
रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.